सामान्य हक्काचा आवाज जागर जनस्थान भुसावळ जामनेर रस्त्यावरील गारखेडे गावातील रस्त्यावरील एसटी बस स्टँड सोयीस घेल्याचा गौप्यस्फोट ग्रामस्थांनी केलाय रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले ग्रामस्थ पहा सविस्तर व्हिडिओ साहेबांकडे निवेदन दिलं की आमच्या गारखेड्यातील गारखेडा बुद्रुक आणि गारखेडा खुर्दचं जे बसस्टँड आहे ते बसस्टँड अक्षरशः चोरीला गेलं आहे तसा एक पिक्चर काढलेला होता अनाथपुरे साहेबांनी आणि त्यांच्या पिक्चरमध्ये विहीर चोरीला जात आणि ती विहीर चोरीला न जाता आमच्या गावातील बसस्टँडच चोरीला गेलं आहे म्हणजे सात आजोबे ते आपल्या जगामध्ये तर आठवा आजोबा असा घडलाय आमच्या गारखेड्यात खुर्दमध्ये की बसस्टँड चोरीला जात आहे सरकारी आणि तिथं अतिक्रमण इतकं झालेलं आहे आणि संबंधित अधिकाऱ्यानं कुठल्याही रस्त्याची मोजणी न करता अतिक्रमण घडवून आणलं आहे हे संबंधित तर ते जवळच्या जे माणसं आहेत त्यांनी अतिक्रमण घडवून आणलं आहे रस्ता हा प जवळजवळ तेहतीस फूट पंचेचाळीस फुटाचा असतो तर तिथं त्यांनी दहा पंधरा फुटाचा रस्ता केलेला आहे तयार केलेला आहे त्याच्यामुळे अपघात होऊ शकतो त्याच्यामुळे कुणाला इजा पोचू शकते आणि सा साहेबांना साहेबांचे जे दुकानदार आहेत ते जवळचे नातविक जवळचे संबंधित लोक असल्यामुळे हे संबंधित अधिकारी यांनी तो रस्ता अरुंद केलेला आहे रुंद असा रस्ताच नाही आहे तिथं केव्हाही काही होऊ शकतं तो आम्हाला बसस्टँड दोघं बाजूनं या ठिकाणी बसस्टँड होतं सतरा बा सत्तावीस बाय पंधराचं तेच बसस्टँड पाहिजे आणि तिकडच्या बस स्टँड नाही आहे मुलं शाळेत जाणारी मुलं पाया माणसं प्रवासी हे सगळे उन्हात आणि पावसात भिजत आहे नेहमीच आहे एक वर्षापासून आम्ही निवेदन साहेबांना भाऊला दिलं गिरीश भाऊंना भाऊंनी ते संबंधित सोलोने साहेब आहेत त्यांना दिलं आता आम्ही तहसीलदार साहेबांना त्याच्याबद्दल निवेदन दिलं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आत्ताच जातो आहे आम्ही पीडब्ल्यू डीला निवेदन देतो आहे आज तसं नाही झालं आम्ही सरळ आंदोलन करणारे उपोषण करणारे आणि त्याने नाही झालं बोललो ना पुर्ण, नड़ती, नड़ती, नहीं, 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 बस त्या बोललो ना ते अरुंद रस्ता झालेला आहे म्हणून बस स्टँड जे पूर्व पूर्वी होतं ते नळत नव्हतं ना मग तोडलं कसं असं बा गावकऱ्यांचं नाही जर नळतच नव्हतं तो स्टँड तोडलं कसं आणि तोडल्यानंतर बांधून दिलं नाही जे गावचे जे प्रवासी आहे मुलं आहे शा बाया सगळे उन्हात उभे असतात आणि अरुंद इतका रस्ता झालेला आहे तिथं इतके वाही काही करू शकतो एखाद्याचा कर्ता म जो पुरुष आहे घरातला तो म्हणू शकतो एखाद्याचा एका पोरजं म्हणू शकतं हे वाही काही होऊ शकतं असा तो अरुंद रस्ता झाला आणि या संबंधित अधिकाऱ्यांनीच केलेला आहे तो बरं आम ह्या गोष्टी आम्ही एक वर्षापासून लावून धरतोय आमची ग्रामपंचायतनं निवेदन दिलं सगळे थक थकलो आहे आम्ही प्रत्येक ठिकाणी निवेदन निवेदन देऊन प्रत्येक ठिकाणी थकलो आहे तरी काही म्हणजे कारवाई करत नाही इतकी कारवाई करावी या लोकांनी एवढी विनंती गावकऱ्यांची प्रशासन झोपलंय प्रशासन हे म्हणजे असं कुंभकर्ण सारखं झोपलेलं आहे असं तरी आम्हाला वाटत त्या ठिकाणी सतरा बाहेर म्हणजे सत्तावीस बाहेर पंधराचं स्टँड होत तर तुम्हाला अटिक्रम काढणं नव्हतं किंवा काही नव्हतं तर मग बस स्टँड का तोडलं होतं तुम्ही बस स्टँड तुम्हाला नढवायच नव्हतं ना म्हणजे तुम्ही ज्या पुढ्या ज्या ठेवलेल्या त्या रोडावर त्याच्या कसा जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्या सब्यू कंप्ले तुम्ही करून दिलेले होती मग आम्हाला जे जागा होती बस स्टँडची त्याच जागेवर आम्हाला बस स्टँड पाहिजे साडेसत्तर पंधरा हजार हे आमची मागणी आहे तुमचा रोड रुंदा करा का करा नाही इथं मग काय करा हे स्टँड रोडावर बनवून दिलं तर आम्हाला ते तु मान्य राहील डायरेक्ट मेन रोडावर बनवून जाईल स्टँड आम्हाला ते मान्य राहील हे रोडात नाही आम्हाला डायरेक्ट म्हणजे रोडात बघ नाही स्टँड हे शॉपिंग कम्प्लीट देतो झालं आम्हाला काय अडचण नाही त्या गोष्टी हा मंदिर काढू शकता रोड काढू शकता या मंदिरे काढू शकता झाड काढू शकता आणि काही नाही याच्यावर काय विषय कोणाचा काहीच नाही मी झगडतोय पुटिंग पासून त्या टायमाला मी ना विरोध केला होता त्या टायमाली मला मूर्खात काढला मी सरपंच मोदी शालेक जोतिराम पवार बोलतोय गारखेडा बुजरू जगांतस्थान करिता प्रतिनिधी फराज अहमद जळगाव आत्ममालिक हॉस्पिटल तर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबीर सुरू करण्यात आले या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे शिबीर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबीर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे हॉस्पिटल मध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे तसेच एक्सरे रे सिटी स्कॅन सोनोग्राफी चार अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर कॅथ लॅब डायलिसिस मशीन फुफ्फुस मेंदू किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे शंभर खाटांचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन